माननीय अध्यक्ष महोदय अंतिम आठवडा प्रस्तावाच्या चर्चेमध्ये सन्माननीय सदस्य श्री जितेंद्र आवाड आव्हाडसाहेब दिसत नाही आहेत सन्माननीय डॉक्टर संजय कुटे सुनील प्रभूजी अर्जुन खोतकर जी, आमचे मित्र नानाभाऊ पटोले राजकुमारजी बडोले माननीय जयंतराव पाटील मनीषाताई चौधरी श्री प्रवीण स्वामीजी संजय गायकवाडजी नितीन राऊत साहेब काशीनाथजी दाते शरद भाऊ सोनवणे भाई शेख दिलीप भाऊ लांडे संजयजी केळकर संजयजी मेश्राम विजयसिंहजी पंडित कैलासजी पाटील देवरावजी भोंगळे अभिजीतजी पाटील विश्वजीत कदम जी हिरामन खोसकर जी बाहेब देशमुख जी उमेश यावलकर जी साजिद पठान जी उत्तम जानकर जी वरुण सरदेसाई जी चंद्रकांत नवघरे सिंह ठाकुर जी महेश सावंत जी कोटेचा जी अनंत नर जी सुरेश भोले जी गजानन लौटे श्याम खोड़े जी, सिद्धार्थ खरात जी रणधीर भाऊ सावरकर संजयजी देरकर मनोजजी जामसुतकर अशा चाळीस सदस्यांनी याच्यामध्ये सहभाग घेतला आणि वेगवेगळे वेग विषय हे या निमित्ताने या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न केला अध्यक्ष महोदय खरं म्हणजे अंतिम आठवडा प्रस्तावाचा जर आपण टेक्स्ट बघितला तीन पानाचा टेक्स्ट आहे हे इतके वर्ष तुम्ही सभागृहात आहे मी सभागृहात आहे इतका मोठा टेक्स्ट अंतिम आठवडा प्रस्तावाचा कधीच बघितला नाही आणि त्यातल्या अर्ध्या विषयांवर कोणी बोललंच नाही म्हणजे जे, जे तुम्ही टेक्स्टमध्ये मांडलं ना त्यातले अर्धे विषय कोणी मांडलेच नाही त्यामुळे आता हा टेक्स्ट तयार करणारे आणि मांडणारे यांच्यात काही संबंध आहे का किंवा काही चर्चा झाली आहे का आणि सगळ्यात महत्वाचं काय की मी होमच्या चर्चेला सवि सविस्तर उत्तर दिलं होतं पुन्हा सगळे होमचे ते विषय आले काय अडचण नाही आहे पण त्यात नव्याने मांडणी पण काहीच नाही तीच मांडणी झाली आणि आता बघा आमच्या सुनील प्रभूजींनी जी आकडेवारी मांडली तीच नाना भाऊनी मांडली बर मागच्या वेळेस ती आकडेवारी कशी चुकीची आहे हे परवाच सांगितलं मी की आकडेवारी कशी वाचायची महाराष्ट्र नंबर दोन वर नाही आठवर आहे पण तरी तेच या ठिकाणी मांडण्यात आलं मुळातच मला असं वाटत की विरोधी पक्षाला आपल्या विरोधी पक्षाच्या भूमिकेत जावं लागेल आपल्याला अंतिम आठवडा प्रस्ताव एक अशी संधी असते की ज्याच्यामध्ये ज्या विषयांवर सविस्तर चर्चा होऊ शकली नाही पण जे महत्वाचे विषय आहेत असे विषय आपण अंतिम आठवडा प्रस्तावात आणतो आणि त्याच्यावर चर्चा करतो पण दुर्दैवाने फारसं तसं झालेलं दिसत नाही खरं म्हणजे मी व्हॉलेंटिअर करायला तयार आहे जर विरोधी पक्षाला विरोधी पक्षात कसं काम करायचं याचं प्रशिक्षण हवं असेल तर मी त्या संदर्भात पक्षाचा अभिनिवेश विसरून हे प्रशिक्षण द्यायला तयार आहे आणि गरज पडली तर भुजबळ साहेब आणि मुनगंटीवार साहेब यांची मदत मी घेईन कारण शेवटी सक्षम विरोधी पक्ष असणं हे लोकशाहीमध्ये अत्यंत महत्वाचं आहे आणि सक्षमता ही संख्येने ठरत नाही भुजबळ साहेब एकटेच होते पूर्ण सभागृह डोक्यावर घ्यायचे पण विषय योग्य घेऊन घ्यायचे त्यामुळे मला असं वाटतं की थोडं कुठेतरी भास्करराव हो। तुमच्यासारखा ज्येष्ठ सदस्य असताना अंतिम आठवडा प्रस्तावावर त्या ठिकाणी अन्याय झालेला दिसतो ठीक आहे तुम्ही वेगवेगळ्या प्रश्नांवर बोललात बीडचा प्रश्न असेल कोरटकरचा प्रश्न असेल नागपूरचा प्रश्न असेल सगळ्या ह्याच्यावर बोललात आणि होम मिनिस्टर असलं म्हणजे काय असतं दादा प्रत्येक गोष्टीचा थेट संबंध माझ्याशीच जोडला जातो थेट प्रत्येक गोष्टीला जबाबदार मीच पण तुमच्या एक लक्षात आलं पाहिजे दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीस जळी स्थळी काष्टी पाषाणी तुम्ही मलाच टार्गेट केला प्रत्येक गोष्ट माझ्याशी जोडली परिणाम काय झाला परिणाम असा झाला की लोकांनी आधीपेक्षा रेकॉर्ड मॅन्डेट आम्हाला दिलं ना आता त्याच्यावरनं तुम्ही काही शिकतच नाही करायचं काय हा प्रश्न माझ्यासमोर आहे पण काही हरकत नाही त्याच्यावर उत्तर देणं हे देखील मला असं वाटतं की महत्वाचं असतं आता कुठली